तस्य संजनयन हर्षम कुरुवृद्ध पितामहः सिंहनादं विनोद्योच्चैः शंखम दधमो प्रतापवान. पदच्छेद असा होतो, तस्य संजनयन हर्षम कुरुवृद्धः पितामहः सिंहनादं विनद्य उच्चैः शंखम दधमो प्रतापवान. याचा अन्वय असा होतो, कुरुवृद्ध प्रतापवान पितामहः तस्य हर्षम संजनयन उच्चैः सिंहनादं विनद्य शंखम दधमो. दुर्योधनाचं वाक्य ऐकलं पहिल्या श्लोकातलं अकराव्या की भीष्माचार्यांचं रक्षण करा, हे ऐकून भीष्माचार्य सुद्धा दुर्योधनाच्या प्रकार राजा आहे ना तो, त्याच्या प्रसन्नतेसाठी हे वाक्य बोलले. काय वाक्य बोलले पहा की कुरुवृद्ध प्रतापवान पितामह, कौरवांमध्ये वृद्ध असणारे महान प्रतापी असे भीष्माचार्य पितामह, तस्य हर्षम संजनयन, त्या दुर्योधनाला आनंद निर्माण करणारा, उच्चैः सिंहनादम विनद्य, उंच असा सिंहाची गर्जना ते करून शंखम दधमो, त्यांनी शंख वाजविला.